ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण कवी बसवराजसारखा श्रीगुरूंचा दुसरा एक भक्त कवी नरहरी त्याची कथा ऐकूया. गाणगापुराजवळच हिपरगी नावाचे एक गाव होते. त्या गावात एक शिवालय होते. त्याचे नाव कल्लेश्वर असे होते. ते एक जागृत स्थान होते. तिथे नरहरी नावाचा एक ब्राह्मण सेवा करत असे. तो रोज कल्लेश्वराची पूजा करायचा आणि पूजा झाली की पाच स्तुतिस्तोत्र तयार करून कल्लेश्वराला अर्पण करायचा. तो एकचित्ताने कल्लेश्वराची सेवा करायचा. काही लोक त्याला म्हटले, श्रीगुरूंना कवित्व खूप आवडतं, तुझ्या कवित्वाची ख्याती आहे, तर श्रीगुरूंचे स्मरण करणारी काही कवनं तू का नाही करत? तेव्हा तो म्हणाला, मी माझी जीभ कल्लेश्वराला विकली आहे. आता दुसऱ्या देवाची किंवा कोणा माणसाची स्तुती मी करणार नाही. एकदा हिपरगी गावातल्या काही भक्तांनी श्रीगुरूंना हिपरगीला नेले. नाना प्रकारे पूजा आरती केली. त्याचवेळी नरहरी देवपूजेला कल्लेश्वर मंदिरात गेला होता. तर पूजा करता करता त्याला झोप आली, म्हणून तो देवळातच झोपला. तर स्वप्नात लिंगावर श्रीगुरू बसले आहेत आणि आपण त्यांची पूजा करतो आहे. तिथे लिंग नसून श्रीगुरूच आहेत आणि ते आनंदाने हसून त्याला विचारतायत की माणसावर तुझी भक्ती नाही, मग आमची पूजा का करतोस? तरीही तो स्थिर मन ठेवून त्यांची षोडशोपचारे पूजा करतो आहे. अशा स्वप्नातून तो जागा झाला आणि विचार करू लागला की श्रीगुरू हे शिवमुनी आहेत, आपण उगाच त्यांची निंदा केली. आणि तात्काळ तो श्रीगुरूंकडे आला. त्यांच्या पायावर लोटांगण घातले. या प्रपंच मायेत गुंतल्यामुळे आपले स्वरूप मी ओळखू शकलो नाही. देवा, तूच कल्लेश्वर आहेस, तूच जगद्गुरू त्रिमूर्तीचा अवतार आहेस. मला क्षमा कर, माझ्यावर कृपा कर. हजारो वर्षे तपश्चर्या करूनही ऋषीमुनींना जे चरण पाहायलाही मिळत नाहीत ते मला आज अनायसे सापडले, ते मी आता सोडणार नाही.
तेव्हा श्री गुरु म्हणाले, रोज तर आमची निंदा करतोस, मग आजच कशी काय एवढी भक्ती उपजली तुझ्या मनामध्ये? तेव्हा विप्र म्हणाला, आजपर्यंत कल्लेश्वराची जी पूजा केली त्या पुण्याचे फळ म्हणून तुमची भेट झाली. आज कल्लेश्वराच्या जागी स्वप्नामध्ये साक्षात तुम्हाला पाहिले आणि आता तर हे चरण प्रत्यक्ष भेटले, तरी आता आपण मला आपला शिष्य करून घ्या. त्यावर श्री गुरु हसून म्हणाले, बघा, आम्ही प्रत्यक्ष असताना लोकांना मात्र स्वप्नात भेटतो, याने आमच्यासाठी स्वप्नात कवणं केली म्हणे. त्यानंतर त्या कवीला वस्त्रे देऊन श्रीगुरूंनी त्याचा गौरव केला. त्याला म्हणाले, कल्लेश्वर आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, त्याची रोज पूजा कर, आम्ही तिथे असो. तेव्हा नरहरी म्हणाला, प्रभू, कल्लेश्वराच्या शि ठिकाणी मी आपल्यालाच पाहिले आणि आता हे चरण प्रत्यक्ष असताना ते सोडून मी कल्लेश्वराची पूजा करू असे म्हणून मला फसवता का? आता मी हे चरण सोडणार नाही. म्हणून त्याने श्रीगुरूंची विनवणी केली आणि त्यांच्याबरोबर गाणगापूरला आला. त्याने पुढे खूप श्रीगुरूंची स्तुतीस्तोत्रे म्हटली आणि त्या माध्यमातून श्रीगुरूंची खूप सेवा केली. असे हे दोघे कवी, कवी बसवरस आणि नरहरी, श्रीगुरूंच्या सेवेत ते पुढे अखंड राहिले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.